19 फेब्रुवारी शिवजयंती या निमित्त अतिशय सुंदर असे भाषण आहे, लिहून घ्या. सन्माननीय उपस्थित शिक्षक, मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका महान राजाच्या जन्माची आठवण साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक नाव नाही, तर ते पराक्रम, स्वाभिमान आणि स्वराज्याची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर झाला. त्यांची माता जिजाबाई त्यांनी पराक्रम आणि न्यायप्रिय राजा बनवण्याचे संस्कार दिले. त्यांनी लहानपणापासून युद्धकलेचे शिक्षण घेतले आणि स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले. शिवाजी महाराजांनी अनेक संकटाचा सामना करून अत्याचारी मुघल आणि आदिलशाही सत्ताविरुद्ध लढा दिला. त्यांनी आपल्या शौर्य आणि गनिमी कावा या युद्धतंत्राने अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूंना पराभूत केले. शिवाजी महाराज हे फक्त एक योद्धाच नव्हते, तर ते एक महान प्रशासकीय प्रशासकही होते. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम दोघांनाही समान न्याय दिला. त्यांनी मजबूत आरमार, नौदल उभारले आणि आपल्या राज्याचा विकास केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा प्रेरणा देतात. त्यांच्या स्वाभिमान, शिस्त आणि परिश्रमाच्या गुणांचा आदर्श आपण ठेवला तर आपल्या आयुष्यात एक यश निश्चित आहे. शिवरायांच्या जयघोषाने आपण आपल्या भाषणाचा समारोप करूया. जय भवानी, जय शिवाजी. जाता जाता असे म्हणेन, ज्यांच्या शौर्याने गड दुमदुमले, ज्यांच्या नाव लौकिकाने जग झुकले, तोच तो सिंहगर्जना करणारा राजा छत्रपती शिवाजी नाव अमर झाले. धर्मासाठी तलवार उगारली, अन्यायाविरुद्ध लढा दिला. शिवरायांसारखा राजा मिळणं हे बाग भाग्य आहे मातीला, हे भाग्य आहे या मातीला. धन्यवाद.